मोटारसायकल चोरणारा संशयित एलसीबीच्या जाळ्यात. महागाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरीस गेलेली मोटारसायकल स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकाने जप्त केली असून एका संशयिताला अटक केली आहे. अनिकेत गजानन कामारकर, वय एकवीस, राहणार महागाव असे आरोपीचे नाव आहे. ही कारवाई अकरा सप्टेंबर रोजी करण्यात आली. पथक पेट्रोलिंग करत असताना माहिती मिळाली की एक इसम विना नंबरची हिरो स्प्लेंडर प्लस मोटारसायकल घेऊन छत्रपती संभाजी महाराज चौक बायपास रोडवर थांबलाय. पथकाने लगेच घटनास्थळी धाव घेत संशयित मोटारसायकल आणि अनिकेत गजानन कामारकर यास ताब्यात घेतले व चौकशी केली असता ही मोटारसायकल सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कलगाव येथून चोरीस गेली असून त्याबाबत महागाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. पोलिसांनी संशयित अनिकेत कामारकर याला अटक केली असून पुढील कार्यवाहीसाठी त्याला महागाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे.